अकोल्याच्या रखरखत्या उन्हामध्ये आता अकोलेकरांना गारवा मिळणार आहे. अकोले शहरवासियांना महापालिकेकडून पन्नास एसी ई बसेसची सुविधा उपलब्ध होणार आहे. यापैकी आता बेचाळीस एसी ई बसेसची मान्यता मिळाली असून येणाऱ्या एप्रिल महिन्याच्या शेवटी अकोलेकरांना या एसीच्या ई बसेस उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे अकोल्यातील शहरवासियांना लवकरच प्रदूषणमुक्त अशा एसी बसेसचा, ई बसेसचा लाभ मिळणार आहे, प्रवास करता येणार आहे.
अकोल्याच्या रखरखत्या उन्हामध्ये आता अकोलेकरांना एक सुविधा उपलब्ध होणार आहे. दरम्यान अकोल्याच्या महानगरपालिकेकडून ई बसेसची सुविधा येणाऱ्या एप्रिल महिन्याच्या शेवटी सुरू होणार आहे. दरम्यान अकोला शहरात बेचाळीस बसेस सुरू होत आहेत आणि यामुळे अकोलेकरांना गारवा मिळणार आहे. आपल्यासोबत अकोलेकर आहेत काही, अ, काय सांगाल तुम्ही, अ, काय वाटते तुम्हाला?
आम्हाला खूप चांगलं वाटते आणि अकोल्यासाठी थंडगार ए सीच्या बसेस चालू होणार त्याबद्दल खूपच आम्ही आभारी आहोत अकोलेकर. आणि आम्हाला आताच माहिती मिळाली की अकोल्यासाठी सिटी बस येऊन राहिल्यात आणि ती ए सीच्या येऊन राहिल्या, त्यासाठी अकोल्यासाठी खूप खूप चांगली गोष्ट आहे. आणि लवकरात लवकर चालू व्हा, जेणेकरून आमच्या खिशातले जास्त पैसे जाणार नाही, ऑटोवाले आमचं नुकसान करणार नाही, आमचे पिळवणूक करणार नाही. त्याबद्दल आयुक्त साहेबाचे खूप खूप आम्ही आभारी आहोत.
अ, आपल्यासोबत काही नागरिक आणखीन सुद्धा आहेत. काय सांगाल काका तुम्ही?
माझ्यासाठी तर हे अभिन अभिमानास्पद गोष्ट आहे आणि महानगरपालिके थ्रू जे सिटी बसेस होत आहेत आणि जे समाजाकल्या समाजाकरिता जे उपयोगी आहे आणि जे सिटी बस आहे या बसेसमधून जे पिळू जे ऑटोवाले पिळवणूक करतात त्याच्या त्याची फार समस्या होते आम्हाला. आणि जे हे ए सी बस करतात आणि अभिमानास्पद आहे, चांगली गोष्ट.
एसी बसेस ही अ, एक खूप चांगली बाब आहे असं अकोलेकर म्हणत आहेत. दरम्यान आता एप्रिल महिन्याच्या शेवटी ह्या एसी बसेस अकोलेकरांना उपलब्ध होणार आहेत. नेमके आता अको- अकोलेकर या बसेसची वाट पाहत आहेत आणि एसी बस लवकर सुरू व्हावी अशी मागणीही अकोलेकर करत आहे. कॅमेरा पर्सन चारुदत्त सोरटेसह Yogesh Shirsat, N D T V Marathi, Akola.